संध्याकाळची वेळ असते. बबडू आणि आई गॅलरीत बसलेले आहेत. आई झाडांना पाणी घालत आहे, पण बबडू गॅलरीतून खाली बघतोय. त्याची आई त्याला म्हणते, बबडू बघ, तुझे छोटे छोटे मित्र किती आनंदी दिसत आहेत.
कुठे आहे आई? मला तर दिसत नाहीये.
अरे, तुझे छोटे मित्र म्हणजे ही छोटी छोटी झाडं.
आई, झाडे खरंच आपली मित्र असतात का?
हो मग, मित्रच असतात. त्या झाडांची जर आपण काळजी घेतली तर ती झाडे सुद्धा आपली काळजी घेतात.
ते कसं काय आई?
झाडांची काळजी घेणं म्हणजे काय असतं, तर त्यांना पाणी देणं, त्यांना खत देणं, जर ऊन जास्त असेल तर सावलीत ठेवणं, माती बदलणं. अशा प्रकारे जर आपण झाडांची काळजी घेतली तर झाडे आपल्याला गिफ्ट्स देतात.
गिफ्ट्स ते कोणते?
झाडे आपल्याला खूप काही देतात, जसे की शुद्ध हवा, सावली, फळं आणि सुंदर निसर्ग.
पण याला भेटवस्तू कसं म्हणता येईल आई?
हो, या भेटवस्तूच आहेत. आता बघ, सर्वात मोठी भेट म्हणजे शुद्ध हवा. झाडं नसतील तर आपल्याला शुद्ध हवा कशी मिळणार? मग आपण श्वास कसा घेणार? जितकी जास्त झाडं तितकी जास्त शुद्ध हवा, आणि जितकी जास्त शुद्ध हवा तेवढंच आपणही निरोगी.
म्हणजे झाडं आपल्याला निरोगी ठेवतात.
अगदी बरोबर. पण जर आपण झाडांची काळजी घेतली नाही, त्यांना पाणी दिलं नाही तर ते कमजोर पडतात आणि आपली पृथ्वी सुद्धा. म्हणून झाडांची काळजी घ्यायची सवय सर्वांनाच असली पाहिजे.
आई, आजपासून तू झाडांना पाणी घालण्याचं काम मला दे आणि प्रत्येक पावसाळ्यात आपण काही झाडं लावत जाऊया.
शाबास! माझा बबडू झाला आता पृथ्वीचा हिरवा संरक्षक.